अनिल भाऊ, काय सांगाल आज कशा पद्धतीने नियोजन झालेलं आजच्या मैदानाचं आणि कशा पद्धतीनं बब्या आणि सर्जेची जोडी पाहिली आज?
नियोजन काय अचानकच झालं होतं, नियोजन नव्हतं आमचं.
बर.
कालचं जरा म्हणजे गाडीचा प्रॉब्लेम झाला, म्हणलं आज मैदान खेळू. मैदान नाही आता 29 तारखेपर्यंत, म्हणून मैदान खेळून घेऊ.
बर.
बैलाला जास्त आराम.
आणि जास्ती करून मी पाहतो की ओपन मैदानात तुम्ही काढता बब्याला जास्त, आदतला नाही पळवत.
हो, पण आदतला नाही पळतो. नाही, वासरू ते आपल्या हिसाबात खाली बसत नाही, म्हणजे तळाला उडी जास्त असल्यामुळे वासराचा मेळ खात नाही गाडी बाहेर.
बर. पायरा अचानकच झाला, रात्रीचाच पायरा झाला ना.
हो, अचानक झालं नियोजन, अचानकच गाडी पळली, अचानक गाडी बी राहिली, असं काय नाही.
बर. बब्या सलग गुलाल घेतोय आता. काल एक्झॅक्टली काय झालं काल? बरेचसे अपेक्षा बब्याकडून तुम्ही पण ठेवले असतील, फॅन्सने पण ठेवले असतील.
ठेवले तर काय मिस्टेक झाली, इकडे तिकडे झालं, मैदान गेलं खात नाही कालचं.
बर बर. आणि मला वाटते जेव्हा जेव्हा सर्जा आणि बब्याची जोडी पाहिली तेव्हा गुलाल घेतला. या जोडीचे वैशिष्ट्य काय वाटतं पाहताना?
ती गाडीच म्हणजे कशी बी कुणीकडं जर आली तरी गुलाल शिवतीच ती गाडी, आत नसू बाहेर नसू, तिचं वैशिष्ट्य आहे.
बर. हां. आज कोणत्या खांदी झोपलेलं आहे कसं काय?
आहे ते उजवीनच.
उजवीनच. आणि सर्जा डावीन होत.
सहज
आणि ड्रायव्हर विठ्ठल नानांबद्दल काय सांगेल?
इथं नाव काय ना, हानती चांगली गाडी
बर बर. सोमादादाला अनुभव पण आहे, म्हणजे बाब्याच्या गाडीवर भरपूर वर्ष बसलाय.
आहे की
तर कशा पद्धतीनं चर्चा काय झाली नानांची वगैरे, कसं काय म्हणजे?
नाही काय, गाडी अचानक आमचा पायरा ठरला, म्हणजे गाडी हाणू ना, म्हणजे हाणू गाडी.
बर. प्रेक्षकांच्या मनातील जोडी आहे, म्हणजे भरपूर ही जोडी आवडते आणि मला वाटते लांबून प्रेक्षक ही जोडी पाहायला येतात.
हो आहे, आवडते बघा इथे गाडी. हो
मला वाटते कर्नाटकावरनं मगाशी प्रेक्षक पाहण्यासाठी आले.
हो आले.
काय सांगाल त्या प्रेक्षकांबद्दल, काय सांगाल? भरपूर प्रेम मिळते या जोडीला.
हा, या जोडीला जास्त प्रेम आहे, गाडी पण पळते आणि गुलाल पण गाडी करते, असा विषय आहे गाडीचा.
हा. बर. आत्ता सध्या नियोजन कसं चाललंय तुमचं बब्याला पळवायचं? कारण उन्हाळ्याचे मैदान येतात, मध्यंतरीच्या काळामध्ये दुखापत वगैरे झालेली बघायला बब्याला आपले.
मैदानात जास्ती म्हणजे आपण आराम आरामानच पळवणार, आपण काय गेल्या वर्षी दाट पळवणार नाही बैल, गॅप देऊनच.
बर. म्हणजे एक साधारणतः 7 ते 8 दिवसाचा गॅप ठेवूनच.
हा, 8 दिवसांनी 8 दिवसांनी बैल पळवणार आहे.
बर. भरपूर मेंबर आहे तुमच्या, असं पायऱ्याचं वगैरे करायचं असलं नियोजन तर कशा पद्धतीनं त्यांची साथ लागते आणि चर्चा काय असते की बाबा आदल्या दिवशी एखादा पायरा करायचा किंवा मोठं मैदान येतंय समोर आणि 2-3 दिवस आधी पायरा करायचे, काय चर्चा असते?
पायरा आम्हालाच म्हणजे चर्चा करायला लागते, ड्रायव्हर असेल ना, सोमा ड्रायव्हर, संदीप भाऊ असतील, फौजी असतील, मी चर्चा करूनच होतं सगळं.
बर. म्हणजे संपूर्ण टीम.
आमची टीम आहे, टीमची चर्चा होती का बाबा बैल कुठला घालायचा, गाडी कुठल्या बैला पळते, रान कसं, रान बघून आपण पायरा करत असतो.
हां. बर. आता सध्या कशा पद्धतीने पैरे पाहताय बाब्यासाठी तुम्ही आत्ता? म्हणजे समोरचा बैल तुमच्या काय अपेक्षित असं पाहताय तुम्ही?
बैल पण तो पुढचा पळणारा नंबर पण झाला पाहिजे, दोन्ही अपेक्षा आपल्याला पूर्ण झाल्या पाहिजे, या हिशोबानंच आपण करतोय ना.
बर. म्हणजे गुलाल तर झालाच पाहिजे.
गुलाल तर आहेत पण नंबर पण झाला पाहिजे ना, गाडी पण त्या हिशोबानं पळली पाहिजे ना.
हा.
मग अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे गाडी किती पळते किती नाही ते.
बर.
तशी नर्मदा गाडी पळते आमची ही गाडी, पण टेन्शन नसतं या गाडीचं काय, म्हणजे 100% गाडी राहतेच ही आमची.
प्रत्येक वेळी बाबाच्या गाडीवर ड्रायव्हर म्हणून येतात. ज्यावेळेस ही जोडी पळते तेव्हा नानाच असतात म्हणजे.
हा, पहिल्यांदा गाडी पळते तेव्हा मी हाणायचो 2, 4, 4, 5 मैदान मी गाडी हाणली ती.
बर.
पण आता नानाकडे आल्यानंतर नाना मग आता आपल्या माझ्यापेक्षा नानाला अनुभव आहे जास्तच आहे, तरी नाना म्हणले मी हाणतो, मग त्यांना काय आपण काय नाही म्हणणार आहे का तेव्हा.
बर.
नाना पण ड्रायव्हरच आहे.
अचानक पायरा झालेला.
अचानक झालं, रात्री बाहेर झाला, मी संदीप भाऊ आणि अनिल भाऊनं केलं पाहिजे नियोजन, मग आज मैदान बैल पळावला.
बर. एखादा बैल आपला बाब्या पळत असतो, चांगला पळतो, गुलाल घेतो, पण क्वचित कुठलं तर मैदान एखादं हे होतं तर काय दुःख वगैरे होतं का कसं काय?
कसं असतं, थोडी सेवाची अडचण असते, त्याला पण सामील आपल्याला जायच लागतं.
हा. बर.
हार जीत तर सगळ्या खेळात चालतेच, त्यामुळे दुःख झालं म्हणून असं नाही की आम्ही नाराज झालो असं काय नाही.
बर.
आमचं पुढं कधी आपली कशी सुधारणा होईल ते आम्ही बघतो पहिलं. लगेच आमचं नियोजन आम्ही रात्री केलं, आपण ह्या मैदानात पळूया, आमच्या तिघाचा आम्ही निर्णय घेतला.
बर.
100% आज आमची गाडी आमच्या तिघांना सांगून आपली गाडी आज 100% ह्या मैदानात राहील म्हणून 100% तिघांना आम्ही नियोजन केलं. आज 100% आम्हाला प्रतिसाद भेटला, गाडी राहील.
ही जोडी मला वाटते किती वेळा पळाली या आधी आणि
ह्या आधी मी जेव्हा गाडी हाणत होतो ना सर्जेची न बाब्याची, तेव्हा मला 4-5 मैदान मी एक नंबर केला होता ह्या गाडीनं.
बर. बर. या गाडीने
हा, ह्या गाडीनं. मग त्यांची बघ खरेदी विक्री झाल्यानंतर मग नानांना 4-5, नानांना पण 2-4 मैदानानं गाडी चांगली आणली.
सलग गुलाला आहेच, म्हणजे जाईल तिथे गुलाल आहे 100%.
हा, गुलाल तर आहे 100%, गुलालाचा काय विषयच नाही, गुलालात गाडी राहतेच आमची.
नर्मादी होऊन पळते म्हटलं तसं.
हा, 100% गाडी आहे.
हा.
बाब्याच कसं आहे, बाब्या तळ पण सगळ्या महाराष्ट्राला माहिती कसं आहे कसं आहे, पण तेव्हा थोडीशी जमून गाडी हाणायला लागते थोडीफार, त्यामुळे गाडी 100% चांगलीच पळते गाडी दोन्ही.
बर. ऑब्झर्वेशन तुमचं कसं आहे म्हणजे नाना ज्यावेळेस गाडी चालवतात त्यावेळेस ओढून वगैरे घेणं असतंय, ते सर्जाला ओढून घ्यावं लागतं का बाब्याला, कसं पद्धत असते?
हा, मग नानांना म्हणजे नाना पण मग बोलतात की बाब्याचं का आता कसा पळे काय, कारण त्यांना पण पहिल्यांदा 2-3 वेळा बैल हाणलेला आहे, त्यांना पण माहिती आहे बाब्याचा तळ कसा आहे कसं नाही.
बर. हा.
त्यांच्या ह्यानं त्यांना जन्मीन त्यांना पण बाब्याचं 100% जन्मीन गावले.
बर.
म्हणजे
गाडी लॉबी होऊ नये त्यासाठी काय म्हणजे काय कशा पद्धतीने काळजी घेतली पाहिजे म्हणजे असं?
गाडी फक्त आपली कशी काळजी घेणं म्हणजे महत्त्वाचं, म्हणजे बैल दोन्ही नीट उभी केली पाहिजे, मग ड्रायव्हरला पण काय त्रास होत नाही.
बर.
कारण एक अंगावर गाडी आली की नाही मग ड्रायव्हरला सावरायची का काय करायचं ह्याच्यात लय मोठा प्रश्न असतो.
बर.
गाडी मधोमध उभी केली ना दोन्ही बैल निघून जातात आरामशीर. आणि बाब्या काय आमचा खेळवला सगळ्या अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे.
बब्याला आता सध्या मला वाटतंय एक आठवड्यानंतर बाहेर काढताय साधारण, एक आठवडे 10 आठवडे, तसं काय डॉक्टरांनी वगैरे सांगितलंय का म्हणजे असं?
हा, एक आठवड्यानंतर बाहेर काढ. तसं काय नाही, त्यांना म्हणजे संदीप भाऊ अनिल भाऊ सगळे फौजी पण बोलले की बैलांना कसं आराम दिल्यानंतर बरा पडतो, आपणच रोज रनिंग केल्यानंतर आपलं पण अंग दुखतच असतं ना, त्यामुळे बैल आपलं 4-5 दिवसानंतर हा म्हणजे रिकव्हरी होईल, म्हणजे साफ होत पोट पण त्याचं साफ बीफ होतं, म्हणजे व्यवस्थित सगळं खाण्यापिणं आणि महत्त्वाचं म्हणजे आराम पण भेटतो बैलाला.
बर. हा. म्हणजे व्यवस्थित त्याची रिकव्हरी होते तशी. हा. बर. आता सध्या गोट्यावर काय कशा पद्धतीनं म्हणजे नियोजन असतंय आणि त्याचा व्यायाम झाला, आहार झाला त्याचा, त्याची काळजी कसं घेताय तुम्ही?
काय जे म्हणजे रोजचं आपलं त्यांचा रतिबाचा टायमिंग रतीब देतोच आम्ही, फक्त पळायच्या अगोदर रतीब बितीब म्हणजे आम्ही देत नाही, फक्त दूध पाजतो त्याला, 5 लिटर दूध पाजतात.
बर. हम्म.
तेवढ्याच बैला आज दिवसभर तेवढ्याच बैला असतो. 5 लिटर दूध रोज दिवसभरात बैला असतो. संध्याकाळी आता गेल्यानंतर अर्धा तास बसून एक तास बसून मग त्याचा रतीब त्याला आम्ही देतो.
प्रेक्षक भरपूर खुश असतात ही जोडी ज्यावेळेस पळते त्यावेळेस. तुम्हाला पण भरपूर फोन येत असतील.
प्रेक्षकांचं मला 3-4 मैदान झालं, प्रेक्षकांचे मला मेसेज यायला लागला इंस्टाग्रामवरला, सोमादादा ही गाडी पळवा, कारण आमचे प्रेक्षक तुमचं काय पण होऊन पण आमच्या प्रेक्षकांसाठी ही गाडी पळवा.
हा, पळवा एकदा. हा,
त्यांना आता कसं आपलं नियोजन झालं होतं 2-3 मैदानं, त्यामुळं ही पायर जुळवला नाही, पण आम्ही काल जुळवला, सगळेच खुश झाले, प्रेक्षक पण खुश झाले, म्हणलं आम्ही पण खुश झालो, गाडी चांगली पळली आज.
बर बर. आनंदाची पर्वणीच देता तुम्ही म्हणावं लागेल.
आनंद आमचा रोजचाच असतो. माझं तर असं असतं, बाबा बाहेर निघायला म्हणजे मी कधी कुणाला म्हणजे विषयच नाही, मी कधी नाराजच नसतो.
बर
मला असं आम्हाला जर कसं माहीत असतं ना गाडी किती पळणार किती नाही, कुठल्या बैलावर किती गाडी पळते, त्यामुळे काय विषयच नसतो नाराज व्हायचा.
बर.
पण कसं आहे इथं कसं हारजीत असते, लाभ होईल काय होईल त्याचा काय एवढा आम्ही म्हणजे मनावर पण घेत नाही. आम्ही कुणाला असं म्हणजे तुझ्यामुळं झालं ना आमच्यामुळं झालं असं काय आम्ही आपलं शांततेत आपलं जायचं.
आता दादा म्हणाले तसे टॉपचेच पैरे करताय म्हणजे असं.
बैलाचं महत्त्वाचं म्हणजे सांगायचं, संदीप भाऊ, मी, अनिल भाऊ, फौजी, आम्ही चौघ पण असं ठरवलंय बैल वाय देऊ कोणाला द्यायचा पण नाही, कोणाला कोण पैसे 4 रुपये घ्यायचं पण नाही.
हम्म. बर,
आमच्या चौघाला बैल वाटतोय बाबा हे बैल असं असं पळतोय, त्या बैलाला 100% आम्ही बैल देतो.
देणार. हा,
आणि महत्त्वाचं म्हणजे असं पण नाही की आम्ही बैल दिला मग तू पावते टाका आम्ही पावते टाका, असं पण नाही. तुमच्या तुम्हाला पद्धतीने पाव टाका, आमच्या आम्ही 100% 2 पावते आमच्या असतातच. त्यामुळे कुणाचं घेणं नको आणि कुणाचं देणं नको आपल्याला.
म्हणजे
हां मग ते बाबा आराम भेटला ना 4 दिवस, चार जागेवर 10 दिवसांना मैदान करायला, पण बैल आपला आम्हाला पटला चौघाला बाबा ह्या बैलावर चांगली गाडी पळल, त्या बैलासंग आम्ही पळतो.
आता त्याला पण समजतं का म्हणजे असं गुलाल आता घेतलायच त्यानं, त्याच्या वागण्यात काय बदल जाणवतात आणि ज्यावेळेस मैदान म्हणजे काय हार वगैरे होते त्यावेळेस काय बदल असतात, म्हणजे काय जाणवतात का?
वागण्यात म्हणजे तसं काय बैलाचं कसं सांगा, बैल जास्त पळल्यानंतर बैल लय दमावतो, पुढं तो कोणाला धरून देत नाही.
बर
बैल म्हणजे असं महाराज गट्टू लगेच. आता बैल कसा काय काय जणांना आमच्यातले दोन भाऊ आहेत सगळे बैलदार बघतात, पण बैल असं पळून आला ना बैल अजिबात हा कासराला हात लावून देत नाही बैल अजिबात. बर.
म्हणजे एकदा पळून आला की काय त्याला रागावर कंट्रोलच होत नाही.
पळून आल्यानंतर हा कंट्रोल होत नाही. एका शेजारचा बैल नाही ना पळला त्याला रागच कंट्रोल होत नाही.
बर, चालतंय सोमादा, तुम्हाला शुभेच्छा या जोडीसाठी आणि नक्कीच भवितव्यामध्ये पण ही जोडी गुलाल घेतच राहील. धन्यवाद.